बसले आहेत. त्यांचं हे सातवं उपोषण आहे. जरांगे पाटलाच्या आंदोलनात काही प्रमाणात यश आहे आलंय. राज्यामध्ये अनेक ठिकाणी सापडल्या, त्याचा मराठा समाजाला फायदा झालाय. परंतु जे मूळ मागणी आहे सगळ्या सोयऱ्याची, जो अध्यादेश आहे त्याची अंमलबजावणी करावी, त्याचं कायद्यात रूपांतर करावं अशी जरांगे पाटीलची मागणी आहे. पुन्हा उपोषणाला बसले. दादा, मागण्या त्याच आहेत, काही हाती लागलंय पण भरपूर हाती लागलं नाही अजून.
हा, ते खरं आहे की काय समाजाला खूप मिळालंय, पण काही आणखीन जे पाहिजे ते नाही मिळालं. हा, फसवणूक झाली तर झाली. सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना काढली, अंमलबजावणी करायला एक वर्ष लागत नाही. तुम्ही जाणून बुजून त्याला एक वर्ष लावलं. आज माझ्या करोडो लोक मराठ्यांच्या गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं व्हायला लागलं ना. तुम्हाला कोणालाही अधिकार नाही सरकार चालवत असताना वाटोळं करायचा अधिकार अजिबात नाही. तुम्हाला देणंही देणं मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मंजूर करणं. अहो, कुणबी मराठा एकच या राज्यातला, आम्ही सगळे शेतकरी आणि तुम्ही आमचा असून देत नाहीत म्हणल्याच्या नंतर हे आमच्यासाठी मग आता कसोटी. आता आम्ही सुद्धा मग आता ताकदीनं आंदोलन करू. आमच्या समाजाच्या गोरगरिबांच्या पदरात सरसकट कुणबी प्रमाणपत्र घेणार, पाडणार पदरात समाजाच्या. गॅजेट पण हैदराबादच्या गॅजेटचं, साताराचं, संस्थांचं, बॉम्बे गव्हर्नमेंटचं सगळे घेणार. हा, यावेळेस आम्ही आता सोडत नाही. शिंदे साहेबांची समिती गठीत कसं का होत नाही? तिला मुदतवाढ कसं का दिली जात नाही? ती शोध मोहीम कशी घेत नाही? का जाणून बुजून मराठा समाजाला मारायचा उद्देश तुम्ही ठेवलाय? काय कारण आहे त्याचं?
दादा, तुम्ही उपोषणाला बसलाय. पूर्वी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, ते त्यांनी तुमच्या बऱ्याच मागण्या म्हणजे कुणबी जाती नोंदी शोधल्या, फायदा झाला. परंतु त्यावेळी सतत तुम्ही Devendra Fadnavis यांच्यावर टीका केली, परंतु आता Devendra Fadnavis मुख्यमंत्री आहेत.
आम्हाला बघायचंय. त्यावेळेस ती ढकलाढकली होती की आम्ही शिंदे साहेबाला अडवीत नाहीत, त्याला विचारा आम्ही देतोत का नाही देत, आम्ही आडवं पडत नाहीत. ठीक आहे ना. आता त्यावेळेस तुम्ही म्हणलात ना, आता तर ढकलाढकलीचं कामच नाही ना. आता लक्षात येईल ना, आता लक्षात येईल लगेच. हा, आता लगेच लक्षात येणार मराठ्यांविषयी किती द्वेष आहे, मराठ्यांविषयी किती तुमच्या मनात राग आहे, किती चीड आहे, हे आता लक्षात येईल ना. आता आमच्याही लक्षात येईल. आणि तुम्ही जर दिलं मराठ्यांच्या सगळ्या मागण्या जर फडणवीस साहेबांनी मंजूर केल्या तर मराठ्यांविषयी त्यांच्या मनात कसलाही द्वेष नाही, आकस नाही, राग नाही, चीड नाही, हे सिद्ध होईल. पण नाही दिलं तर मात्र तुम्हाला किती खुन्नस आहे, तुम्ही किती खुनशी आहेत, मराठ्यां किती वाटलं हो असं तुम्हाला वाटतं, हे आता सिद्ध होणार आहे याच्यात. त्यामुळे आम्ही सध्या काय बोलत नाही, आम्हाला आधी बघू द्या ना, आधीच कशाला बोलत आहे. तपास शोध जे म्हणतात ना तसं आम्हाला शोध घ्यावा. आमचा खरा शत्रू मारेकरी कोण, आमच्या लेकरांचं आयुष्य कोण उद्ध्वस्त करतोय, तुमच्या लक्षात येईल ना. आता लगेच, आता इथं चित्र काय क्लिअर होणार, आजपासून सुरू झालं. आता
भाजपचे नेते चंद्रकांत बावनकुळे ते असं म्हटले की Devendra Fadnavis यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, इतर काही योजना असतात, मराठा समाजासाठी भरपूर केलंय.
चंद्रकांत बावनकुळे आहेत भाजपचे नेते, ते म्हटले की Devendra Fadnavis यांनी मराठा समाजासाठी भरपूर योजना आणल्या, आरक्षणही दिलं, भरपूर काही केलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हो ठीक आहे ना, तुमचं तसं म्हणणं आहे ना बावनकुळे साहेबांचं. आमच्या राहिलेल्या मूळ मागण्या ज्या आहेत सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी. हैदराबादचं गॅझेट आहे, सातारा संस्थाचं आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅझेटियर आहेत, मराठा आणि कुणबी 183 क्रमांकाला हे द्या ना, हे द्या, दिलंय हे पण द्या ना, हे कशाला मागं ठेवलंय? हो द्या ना, आमच्या लेकरांचं हक्काचं आरक्षण आहे, आमच्या लेकरा बाळाचं हो द्या की कल्याण दिसल. आता कोणात आमच्या समाजाविषयी किती द्वेष भावनेनं विचारानं बरबटलेले लोक आहेत की नाहीत हे आता या उपोषणातून सिद्ध होईल आणि आम्हाला ते आधी सिद्ध करायचं.
1.5 वर्ष झाले हे आंदोलन सुरू आहे. काही कुणबी जातीच्या नोंदी सापडल्या, मराठा समाजाच्या पदरी काहीतरी पडलं, परंतु तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या अजूनही पूर्ण होत नाहीत. सातवं उपोषण आहे, तुमची तब्येतही खालावते. सरकारला काय म्हणजे हे शेवटचं आंदोलन असणार का, सरकारला काय इशारा असणार आहे?
काय आंदोलन सुरू राहणार, आंदोलन तर सुरूच राहणार आहे, पण हे आम्हाला जे शोध लावायचा, आमचे मारेकरी कोण, आमचे मारेकरी कोण, आमच्या अन्नात विष कोण कालवत,
शिक्षणाच्या मारेकरी.
हा आमचे विष कोण कालवतंय, आमच्या भविष्यात आमच्या अन्नात कोण विष कालवतंय, आम्हाला माहित होणं गरजेचं आहे. आमच्याविषयी सरकारमधल्या कोणाला लय राग आहे बुवा, कोणाला लय द्वेष आहे, लय चीड आहे, आमच्या विषयी जे आकश भावना आहे हे आम्हाला उघडी पाहिजे. त्याच्यामुळे आम्हाला आधी काहीच नाही बोलायचं आणि बोलणार बी नाहीत आम्ही मुख्यमंत्र्याला, फडणवीस साहेबांना बोलणार बी नाही. हा मग आमच्या लक्षात एकदा आलं की आपले खरे वाटोळं करणारे कोण, आपल्या लेकरा बाळांचे मुर्दे पाडणारे, भविष्यापासून लांब ठेवणारे, आपल्या मराठ्यांच्या गोरगरिबांच्या आनंदाच्या संसाराचे वाटोळं करणारे कोण, हे ह्या उपोषणातून आम्हाला उघडे पाडायचे बस. मग आमच्या लक्षात दिलं आणि तिथून पुढे मग सांगतो यांना काय असतंय ना, तोवर नाही बोलत काही.
मस्साजोगचे सरपंच आहे संतोष देशमुख यांची हत्या झाली, राज्यामध्ये संताप बघायला मिळाला. आज मुंबईमध्ये मोर्चा निघत आहे. खरं तर वैभवी देशमुख यांनी तुम्हाला विनंती केली होती की आपण उपोषण पुढे ढकलावं, परंतु आज मोर्चा आहे, काय सांगा?
मोर्चात तर सगळ्यांनी सहभागी झालंच पाहिजे आणि संतोष भाईला न्याय मिळण्यासाठी आम्ही पण एक विषय घेतलाय, आम्ही काय वेगळे आहेत का? संतोष भाईंसाठी आम्ही हटणारच नाही, काही तो मुद्दा आम्ही मागं पडूच देत नाही. हा मग कोणाचा बाप आला तरी आम्ही ते मॅटर बी दबू देत नाही. हा एवढा समाज खंबीर त्या कुटुंबाच्या पाठीशी उभा आहे. करोडो लेकरांच्या न्यायाचा प्रश्न आहे आरक्षण, हा सुद्धा महत्वाचाच आहे आणि संतोष भाईचा न्याय सुद्धा महत्वाचा आहे. त्यामुळे कोणताच विषय मागं पडत नाही. हा काळजी करायची गरज. आम्ही या उपोषणात सुद्धा संतोष भाईचा विषय घेतला, आम्ही हटत नाही, पण आरक्षण मात्र आता आम्हाला पाहिजे आणि ते आम्ही घेतोय, कारण करोडो लेकरांच्या आयुष्याचा, पिढ्यानापारचा भविष्याचा विषय. आणि तो मार्गी काढणं आमची जबाबदारी. आणि मराठी आता खवळून उठले. हो, तर आता मराठी अंतरवालीकडे निघाले. आजच अंतरवाली लॉक झाली, गर्दीनं फुल झाली, पहिलाच दिवस.
शेवटचा प्रश्न, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना बऱ्यापैकी आंदोलनाला सहकार्य भेटलं, चर्चाही झाल्या. मुख्यमंत्री आता Devendra Fadnavis, तुम्हाला काय वाटतं?
तेच बघायचं आहे आम्हाला. आम्हाला काय बघायचंय? मराठ्यांकडे जाणून बुजून कोण हेडाळणा केल्यासारखं वागतं, मराठ्यांकडे कोण जाणून बुजून बघत नाही, जाणून बुजून मराठ्यांचे आंदोलन मोडण्यासाठी कोण उभा असतो, मराठ्यांवरती हल्ले करायला कोण उभा असतो, मराठ्यांचं रक्त सांडायला कोण पुढं होतो, आम्हाला आरक्षण कोण मिळू देत नाही, आमच्या लेकरांचं शिक्षणातलं नोकरीतलं आरक्षण कोण भेटू देत नाही, एवढा राग काय बुवा मराठा समाजाचा, द्वेष काय, किंवा आम्हाला कोणाला राग येऊ, कोणाला द्वेष आहे मराठ्यांविषयी, हुनशीपणा काय कोणाला आहे, हा हे आंदोलन तो खरा आम्हाला तो उघडा पाडायचा जास्त. हा, त्याच्यासाठी हे उपोषण का आम्हाला लक्षात येऊ द्या, आमचा खरा मारेकरी आरक्षणाचा कोण, आमचे अवमानास्पद आमच्या समाजाला वागणूक देणारा कोण, हे उघडं पाडायचं. आणि जर आमच्या सगळ्या गोष्टी आरक्षण मान्य केलं, मंजुऱ्या दिल्या, अंमलबजावणी केली तर चित्र उघडं होणार आहे. त्यांच्यात मराठ्यांना त्यांना राग आहे का नाही उघडं होईल, नसेल तर देतील, राग असेल त्यांना मराठ्यांचे पोरं मारा वाटत असेल तर देणार नाही, सरळ सरळ आहे.
नक्कीच हे होते मनोज जरांगे पाटील, हे होते मनोज जरांगे पाटील आणि उपोषणाचं हे त्यांचं सातवं उपोषण आहे. मराठा समाजाला ओबीसी आरक्षण मिळावं, तसंच आम्हाला या आंदोलनातून बघायचं आहे की मराठा द्वेषी कोण आहे, मराठा समाजाचा अपमान कोण करतं, मराठा आरक्षणाचा मारेकरी कोण आहे, हे आम्हाला शोधायचं आहे, असं जरांगे पाटील म्हणणं. कॅमेरामॅन असगर अली सह संजय सरोदे, TV9 Marathi, Antarwali Sarati, Jalna.